ते अ, बाबासाहेब देशमुख हे आहे ना, यांनी शहरासाठी केलेले काम आहे ती.
हं. हं.
हे इथनं पुढं पन्नास वर्ष आहे ना बाबासाहेबच राहणार.
बर.
बाबासाहेबांची युती केली म्हणजे काय तर ह्यातून काय तर म्हणजे ह्याच्या मागं काहीतरी हेतू असणार आहे. किती जर केलं तर हे तिघं आमदार म्हणजे कसं आहे माहीत आहे का, तिघंही आमदार भविष्यात धरून चाला बा, ही तिघंच एकत्र आल्यावर काय करणार आहे?
ज्या झालेल्या भावनिक गोष्टीवर आमचं त्यावर काही आमचं मत नाही आहे.
बर.
विकास व्हावा जेणेकरून सांगोलचं एक नाव उज्ज्वल व्हावं.
बर.
आणि शहाजीबापूच्या मागं मुस्लिम समाज आहे, ह्याच्या मागं मुस्लिम समाज आहे. आणि तुमच्या मागं तुमचा भाऊ नाही.
आबा?
आबा येतील निवडून.
कोणते आबा?
मारत्या.
हो. नमस्कार. सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू आहे. सांगोल्यामध्ये अ, सांगोल्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते जे आहेत माजी आमदार शहाजी बापू पाटील यांचं एक स्वतंत्र पॅनल आहे, तर त्यांच्या विरोधात अ, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, दीपक आबा साळुंके पाटील आणि भारतीय जनता पार्टी यांचे एक संयुक्त युती अ, जे शहर विकास आघाडी नावानं त्यांच्यासमोर दंड थोपटून उभे आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण काही मतदारांच्या, काही सामान्य नागरिकांच्या अ, प्रतिक्रिया आणि या निवडणुकीकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय आहे, येणाऱ्या अ, कारभाऱ्यांकडून त्यांच्या अपेक्षा काय आहेत आणि कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक नेमकी लढली जाते याची अ, या हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आता मी उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणि इथे काही जे लोक आहेत त्यांच्याकडून आपण या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करूया. या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये काही अ, तरुण उभे आहेत. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव शहाबाज दस्तगीर मुलानी.
बरं, इथले श शहरातले का तुम्ही?
हां, मुजावर गल्ली सांगोला.
मतदान इथं आहे ना? तुमचं?
हां, सांगोला शहर.
ओके ओके. बरं, आता तुम्ही तरुण आहात आणि अ, शहरामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे, कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हां. हां. आम्हाला वाटतं ही अ, निवडणूक जातीपातीच्या ह्याच्यावर न लढवत आपापल्या विकासाच्या, सांगोला शहराच्या विकासाच्या कामासाठी लढवली पाहिजे असं.
बरं बरं. आता दोन जे समोर पॅनल आहेत, माहिती का कोणते कोणते पॅनल आहेत ते तुम्हाला?
हां, शिवसेना एक आहे आणि दुसरी म्हणल्यावर अ, महाविकास शहर विकास आघाडी असं.
हां. शहर विकास आघाडी, डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि अ, दीपक आबा आणि भारतीय जनता पार्टी.
दीपक आबा, भाजप, हां.
बरं, आता हे जे दोन आहेत ह्याच्यामध्ये कोणती कोणतं पॅनल तुम्हाला वाटतं की बाबा शहराच्या विकासाच्या दृष्टीनं अ, मुद्द्यावर लढत आहे असं?
असं ब बघायला गेलं तर अ, ते अ, बाबासाहेब देशमुख हे आहे ना, यांनी शहरासाठी केलेले काम आहे ती.
हं. हं, हं.
त्यांच्या दृष्टिकोनातून ते पॅनल आम्ही कसं आमचं घराणं वगैरे पहिल्यापासून शेकापमध्ये असल्यामुळं आम्ही सांगतो की त्यांच्या म्हणजे त्यांनी विकास केलेलाच आहे आमच्याच डोळ्यासमोर.
बर बर. Okay okay.
हां हां
पिढ्यानपिढ्या आमची बघितलेली आहे ते विकासाची कामं, त्यामुळे आम्ही सांगतो की त्यांनी विकास केलेला आहे.
बरं, आता दादा तुम्ही शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्तेच आहात, तर तुम्ही स्वाभाविकपणे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जे आहेत बाबासाहेब देशमुख त्यांचं नाव घेणं स्वाभाविक आहे. परंतु त्यांनी जी ही युती केली आहे, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार दिलेला आहे आणि त्यांना त्यांच्यासोबत युती करून, दीपक आबांसोबत युती करून, जे विधानसभेमध्ये यांच्या विरोधात होते, शहाजी बापूंच्या बाजूला होते, त्यांच्याशी युती करून ही निवडणूक लढली जाते, त्याच्यावर बरीच टीका केली जाते समोरच्या पार्टीकडून.
शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण बघायला गेलं तर जे आपाप आपापसातले भांडण मिटवून शहराचा विकास होत असेल त्यासाठी खंबीर नेता असायला पाहिजे ना.
हां
त्या दृष्टिकोनातून त्यांनी दृष्टिकोन म्हणजे असा मांडला की आपला विकास होतोय त्या बाधित आप आपले भांडण वगैरे काय असेल ते सोडून द्यावं असा विचार होता.
हां हां मतभेद असणं वेगळं आणि शहर विकासासाठी एकत्र आले असं म्हणतात.
हां हां हां
पण आता तुम्ही तरुण आहात, सोशल मीडिया वापरत असाल, फेसबुक वगैरे व्हॉट्सअप ह्याच्यावर बरेच ते म्हणजे शहाजी बापूंच्या कार्यकर्त्यांकडून एक टीका केली जाते की ही अभद्र युती आहे, ही विक म्हणजे स्वार्थासाठी केलेली युती आहे किंवा भारतीय जनता पार्टी ही म्हणजे जातीवादी पक्ष आहे, असं एक टीका केली जाते. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वैयक्तिक वाटतं की बाबासाहेबांनी जे केलं ते योग्य केलं आमच्यासाठी, एवढंच फक्त बोल.
बरं, म्हणजे ते कशासाठी योग्य वाटतं म्हणजे?
त्यांनी पुढचा विचार केलाच असेल ना विकासाबाबत, त्यांनी एक एक एकजूट आलात म्हणल्यावर सगळी कामं वगैरे जी पेंडिंग पडलेली कामं आहे ती ती होऊन जातील.
हं, हं. हां. बरं बरं बरं. आणखी काही जण आहेत इथं. दादा काय नाव म्हणायचं तुमचं?
सोहेल खतीब,
बरं, राहायला कुठं तुम्ही?
मुजार गल्ली.
मुजावर गल्लीत. बरं, शहरात मतदान आहे तुमचं, समोर निवडणूक आहे, काय कसं बघता ह्या निवडणुकीकडे तुम्ही?
निवडणुकीला आपण विकासाच्या फक्त मुद्द्यावर बघतो, बाकीचं काय नाही.
मुद्द्यावर बघ. बरं बरं.
हां, जी
हे समाजामध्ये जे आता चाललंय, ही युती केलेली बाबासाहेबांनी, बऱ्याच जणांकडून असं येतं की युती केलेली चुकीची झाली म्हणजे.
कसं आहे, ज्याचा ज्याचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो.
हां
आपला दृष्टिकोन कसा आहे बाबा, बाबासाहेब त्यांच्या आजोबा आबासाहेब, हां, ती सांगोल्यात एकनिष्ठ असं माणूस आहे की शेकाप पण शेकाप पक्षीच राहिले.
हां हां बरोबर, संपूर्ण महाराष्ट्रातनं पक्ष संपला पण ह्यांनी अजून टिकवून ठेवलं.
हां, शेकाप, हां, तर तीच आता आहे ना, आता ही इथनं पुढं पन्नास वर्ष आहे ना बाबासाहेबच राहणार.
हां, बर,
हां, आणि ती आहे ना युती केल्या केल्यामुळं ही सांगोल्यात विकासाचं काम होणार म्हणजे होणार शंभर टक्के असं आहे.
हां, बर बर. आता तुम्ही मुस्लिम आहात, बऱ्याच जण अशी म्हणजे समोरनं एक विचार असा पसरवला जातोय की मुस्लिम समाज हा कमळाला मतदान करत नाही, भाजपला मतदान करत नाही, त्यामुळे हे युतीचं प- यश मिळणार नाही असं एक सांगितलं जात आहे.
हां, तर हे कसं आहे माहिती आहे का, इथं आता भाजपचं जास्त ही नाही.
हां
हां, जात जातीसाठी, हां, दुसरीकडे आहे जातीसाठी, पण सांगोल्यात तर अजूनपर्यंत झालेलं नाही.
हां हां
भाजप आला आहे, भाजपनं असं केलं आहे, तसं केलं आहे, मुस्लिमाला विरोध केला आहे, मुस्लिमाला त्रास दिला आहे, तिथं अजूनपर्यंत झालेलं नाही.
हां.
त्यामुळं आम्ही आहे ना बाबासाहेब आहे ना तोपर्यंत आम्ही आहे ना निश्चिंत राहू शकतो.
बर
म्हणजे त्यां काय अडचण येणार नाही मुस्लिमाला.
बरं
त्या हिशोबानं आम्ही बाबासाहेब बरोबर आहो.
बाबासाहेब म्हणतील ते निर्णय योग्य असेल तुमच्यासाठी.
हां, योग्य योग्य योग्य.
बरं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता समोर एक शिवसेनेचे आनंदा माने आणि इकडे आपले मारुती आबा बनकर, दोघांपैकी कोणतं पारडं जड वाटतंय आणि कोण निवडून येईल असं वाटतंय तुमच्या दृष्टीने?
मारुती आबा बनकर पहिला पण दोन वेळा नगराध्यक्ष होऊन गेले ते.
बर,
हां, त्यासाठी त्यांना आहे ना जास्त अनुभव आहे.
हां, ज्येष्ठ नेते.
तर त्यासाठी हां ज्येष्ठ नेते आणि ती आबासाहेब बरोबर ती पहिला पहिलेपासून आहे.
हं,
त्यामुळं त्यांचा सांगोल्यात परडं भरपूर जास्त आहे.
हो.
हां.
आणखी काही लोक आहेत इथं, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फिरत असताना आणखी काही लोक आहेत. काय भाई, नाव काय तुमचं?
राहुल चव्हाण.
अ राहुल चव्हाण.
राहुल चव्हाण. चव्हाण.
बर बर, कुठं राहिलाय?
मी राहायला इथं मनेरी गल्ली, दहा नंबर वार्ड.
बर बर बर. कोण कोण उमेदवार आहे तुमच्या वार्डात?
काय बरेच जण आहे ते, आपल्याला नावं तर काय आहे, बरेच जण आहे ते, घासाघाशी तर लय आहे.
बर बर
हे बाबासाहेबांची युती केली म्हणजे काय तर ह्यातून काय तर म्हणजे ह्याच्या मागं काहीतरी हेतू असणार आहे.
बर.
हं. आता नाही ना, पाठ करून नाही आलो.
नाही विचारता सांगताय, पाठ करून आलता काय? हां हां.
युती करण्याचं काय आता शेवटी.
बरं, आता समोर शहाजी बापूचा एक माणूस आहे,
हं.
आनंद माने, आणि इकडं आपले मारुती आबा आहेत.
हां,
मग काय वाटतं, ही दोघं कशी उमेदवार वाटते दोघं?
दोघं बी चांगलीच वाटते ते.
बर,
आनंद भाऊ बी चांगलं वाटते ते, आबाने बी कामं केले ते, पुन्हा दीपक आबाजी बी त्यांच्या बी कडून जे काय उभारले ते त्यांनी बी काही चांगले कामं केले ते.
हां,
शेवटी किती जर केलं तर हे तिघं आमदार म्हणजे कसं आहे माहीत आहे का, तिघंही आमदार भविष्यात धरून चाला बा, ही तिघंच एकत्र आल्यावर काय करणार आहे?
हो, तसं होऊ शकतं भविष्यात, काय सांगता येत नाही.
हां, आता ही दोघं तर एकत्र आले ते
आहे हो का, पहिलं विधानसभेला म्हणजे शहाजी बापू आणि दीपक आबा एकत्र होते, कालच्या वेळी तिघं वेगवेगळी लढत होते.
एकत्र होते. हां,
आता ही दीपक आबा डॉक्टर साहेब एकत्र झालेत, भविष्यात काय तिघंही एकत्र होतील?
अहो काय तिघंही एक एकत्र येतील.
गणपत आबा असताना एकत्र काम करतच होते की.
हो, आबासाहेब असताना सांगोल्यात भरपूर म्हणजे कामगिरी त्यांची चांगली होती.
हां. सांगोला शहराच्या नगर परिषद निवडणुकीसंदर्भात जेव्हा आपण सांगोला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बोलत होतो तेव्हा लोकांनी आपापले परखडपणे मत व्यक्त केलेलं आहे, तर काही जणांनी स्पष्टपणे कोणतीही भूमिका सांगण्यास नकार दिलेला आहे. लोकशाही आहे, आपण कुणाला सांगण्यासाठी आग्रह करू शकत नाही. जे मनाने बोलतील त्यांचं आपण मत घेणार आहे. आणखी काही लोक आहेत का आपण बघूया. आपण या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये खरं तर ही एक बाजारपेठ आहे, मोठं व्यापार संकुल आहे. इथे अनेक छोटे मोठे व्यापारी आहेत, तसेच काही दुकानदार आहेत. त्यांच्याकडं आपण बघूया नेमकं.
अ, काय वाटतं आता जी निवडणूक चालू आहे, तुम्ही ज्येष्ठ दिसताय, बुजुर्ग आहात तुम्ही, तुम्हाला अ, बऱ्याच निवडणुका पाहिल्या असतील, गणपत आबापासून सगळ्या निवडणुका विधानसभेच्या, लोकसभेच्या, नगर परिषदच्या पाहिल्या असतील.
पाहिल्या, होय, पाहिल्या होय.
काय वाटतं आजची निवडणूक आहे ती कुठल्या अ, वळणावर आहे किंवा कुठल्या मुद्द्यावर आहे?
नाही, बाकी मी काय सांगत नाही. बाबासाहेबांचा जो निर्णय घेतला आहे तो योग्य घेतलेला आहे.
बरं, म्हणजे भाजपच्या बरोबर जाण्याचा निर्णय.
त्यांचा योग्य आहे, त्यांचा त्यांचा योग्य काय वाटत नाही.
बरं,
पुढील काय तर त्यांनी दिशा आणि काय विकासाचं ही बघून ते निर्णय घेतला असेल, त्या मताशी मी पूर्ण सहमत आहे.
पण त्याच्यामध्ये एक त्याच्यामध्ये एक टीक थोडंसं फक्त टीका केली जाते की भारतीय जनता पार्टीबरोबर जायला नको होतं, कारण शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचाराचा आहे, भारतीय जनता पार्टी हा जातीवादी म्हणलं जातं, त्याला हिंदुत्ववादी म्हणलं जातं.
आता सगळ्या भारतात तेच पक्ष आहे ना आघाडीवर, त्यामुळं आता जातीवादी मनाचा विषय राहिला नाही ना.
हां, Okay okay. या बाजारपेठेमध्ये फिरत असताना काही तरुण मंडळी आपल्यासोबत आहेत. अ, काय नाव दादा तुमचं?
मी जहूर मस्जिद खतीब, सांगोला, हे सांगोल्यात राहतो मी.
बरं, राहायला कुठं आहे? बरं, मतदान इथं आहे का तुमचं?
हो आहे ना.
बरं, तुमचं?
सोहेल सिकंदर शेख.
बरं, तुमचं मतदान इथं आहे का?
आहे की प हो.
राहायला इथंच आहे का? दोघं एकाच ठिकाणी, तिघं दोघं तिघं.
हां,
मी वजीर हाफिजुद्दीन खतीब, मी राहायला इथंच आहे.
तुमचं काय नाव आहे? बरं, इथंच आहे मतदान, इथंच आहे. तुम्ही तरुण आहात, अ, निवडणूक चालू आहे सध्या, कोणत्या अँगलनं किंवा कोणत्या मुद्द्यावर निवडणुकीच्या ह्या मुद्द्यावर बघताय तुम्ही निवडणुकीकडे?
बरोबर.
सध्या जी इलेक्शन चालू आहे स- सध्या त्या आम्हाला निवडणूक आम्ही विकासाच्या धोरणात्मक जे पुढचे काम होणार आहेत त्याच्यावरच आमचं जास्त लक्ष आहे.
हं, हं, हं. बर
बाकी ज्या झालेल्या भावनिक गोष्टीवर आमचं त्यावर काही आमचं मत नाही आहे.
बर
विकास व्हावा जेणेकरून सांगोलचं एक नाव उज्ज्वल व्हावं आणि आतापर्यंत झालेला विकास आहेच, तरी पण सध्या जे रस्त्याची कामं आहेत, काही वरून येणारा निधी.
बर हं. बरोबर, विकास कायमच चालू असतो, विकास काय एका दिवसाची गोष्ट नाही.
हो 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 हो
बरोबर.
जुबेर सर बोला की.
जी.
हा, काय मत आहे?
काय नाही, विकास अ, जे शहाजी बापू यांच्या नावावर जे काही मुस्लिम समाज आहे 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 म्हणते, तसं काय हे नाही. आणि विकासाचा जर मुद्दा राहिला तर विकासाच्या दृष्टीनेच हा ए- नगरपालिकेचा इलेक्शन लागलेला आहे.
बर,
आणि काय जण म्हणतात की विकास झाला, असं केलं तसं केलं ते.
बर. शहाजी बापूंचे आमदार होते का नाही, तेव्हा पाच हजार कोटी आणले म्हणले ते.
हां, हो आणले की.
हां, मग पाच हजार कोटीमध्ये विकास होत नाही का?
हां, कुठं झालाय सांगोल्याचा? हा सांगोला तालुक्याचा हा विकास झालेला नाही.
बर.
अं, भुयारी गटारी करायची म्हणून जे ते सांगोल्याचा, अख्ख्या सांगोल्याचा रस्ता खोदून ठेवलेला आहे, त्याचं काही काम झालेलं नाही.
हं. हां हां. तो रस्ता सोडा. चाचा का गेले? अ चाचा, पण आता बरं का, आता तो पाच हजार कोटीचा जो विषय आहे तो पूर्ण मतदारसंघासाठीचा होता.
होय होय होय.
शहरासाठी जर म्हणलं तर ती ईदगाह जी आहे का नाही त्याची लय चर्चा आहे.
हां हां हां,
बापूंनी ईदगाह केला, बापूंनी ईदगाह केला, त्याचे का बरं नाही काय ते ईदगाह नाही का झाला?
ते चर्चा असणारच, कारण अं, ते अं, ईदगाह झालेला आहे.
हां, बर
बापूच्या काळात निधी आणून बांधकाम झालेलं आहे.
बर.
त्या त्याच्यासाठी दोन हजार साली शेका पक्षा शेका पक्षाच्या वृत्तीने माझी आत्या फरजाना खतीब यांनी ती मागणी केली होती.
हं,
कधी? दोन हजार साली, पंचवीस वर्षामागं.
हं.
जेव्हा काही वरिष्ठांची मिटिंग बसलेली, ती मिटिंग होती सुतगिरणीवर, आबासाहेब यांच्या सुतगिरणीवर ती मिटिंग होती.
हं. बर. हां.
त्यावेळेस ती आमच्या आत्या फरजाना खतीब यांनी ती मुद्दा मांडलेला की आम्हाला ब्याण्णव गुंठेमध्ये हा ईदग्याचा तुम्ही मंजुरी द्या.
हं. हं. बर.
मग राज्य शासका शासनाने त्यावेळेस ते नाकारलं, काहीतरी कारणास्तव नाकारलं असेल.
नाकारले. बर.
मग नंतर आम्ही शंभर गुंठ्याची मागणी केली, तीही शंभर गुंठ्याची मागणी सगळ्यात आधी माझी आत्या फरजाना खतीब यांनीच मागणी केली होती, तेही दुसऱ्या वेळा आमची ती नाकारलेली आहे.
नाकार. बर.
मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर आमची काही वरिष्ठांनी ते नंतर मारुती आबा ज्यावेळेस नगराध्यक्ष होते, मारुती तुळशीराम बनकर हे ज्यावेळेस आमचे नेते हे ज्यावेळेस नगराध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी ते पंच्याण्णव गुंठ्याला ती माग सत्त्याण्णव गुंठ्याला त्यावेळेस सत्त्याण्णव गुंठ्याला त्यावेळेस आम्हाला मागणी दिली.
बर. हं. हं.
ते कधी मंजुरी कधी झाली, ते मारुती तुळशीराम बनकर हे ज्यावेळेस नगराध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी मागणी ही त्यावेळेस आम्हाला मंजुरी भेटलेली आहे.
बर, मंजुरी दिली. हां.
तेही सत्त्याण्णव गुंठ्याला मंजुरी भेटले, सत्तावन्न गुंठ्याला मंजुरी आम्हाला भेटलेली आहे.
सत्तावन्न सत्तावन्न गुंठे. बर. अ, मग ही जी अ, आता चर्चा आहे की बाबा सगळं मुस्लिम समाज हा अ, शहाजी बापूकडे आहे, कारण मुस्लिम समाज हा कमळाला मतदान करत नाही, कमळ म्हणजे जा भाजप हा जातीवादी पक्ष आहे आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे आहेत आमदार आहेत ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते असून त्यांनी भाजप सोबत युती केल्यामुळं चर्चा आहे की मुस्लिम समाज त्यांच्यापासून दूर जातोय, असं काय होतंय काय?
हां हां अच्छा. तसं काय नाही, फक्त ते चारच टाळके असतात बोलणारे की शा चारच टाळके असतात बोलणारे की ते मुस्लिम समाज यांच्या मागं आहे, मुस्लिम समाज त्यांच्या मागं आहे.
बर. हं. हां.
फिलहाल तर साहेबांनी जे पाठिंबा दिलेला आहे बी जे पीला, भारतीय जनता पक्ष पार्टीला, ते जी साहेबांनी दिलेलं आहे ते विकासाच्या दृष्टीनं नगरपालिकेसाठी पाठिंबा दिलेला आहे.
हां. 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 हां.
साहेबांनी पक्ष सोडलेला नाही. आणि दुसरी गोष्ट, राज्यात पाठिंबा त्यांनी काय दिलेला नाही.
राज्यात पाठिंबा.
आणि दुसरी गोष्ट, हे जे म्हणतात की बाबा मुस्लिम समाज यांच्या मागं आहे, मुस्लिम समाज यांच्या मागं आहे, हे निवडणूक आली का ते काय नसते त्यांचं.
हां.
पाच दहा हजार घ्यायचं, एक वीस दिवस पार्ट्या करायच्या, काय सुद्धा नाही, वीस दिवस पार्ट्या करायचं एवढंच त्यांचं काम.
हां. हां.
आणि ती चार टाळके येते की मुस्लिम समाज यांच्या मागं आहे, मुस्लिम समाज यांच्या मागं आहे, मुस्लिम समाज यांच्या मागं आहे. हालाकी आमदारकीला जर बघितलं तर आमदारकीला ह्यांचा सक्का भाऊ यांच्या मागं नव्हता मतदान करायला, आणि हे म्हणतात की मुस्लिम समाज यांच्या मागं.
हां. हं.
ती ईद जा उठते ती सुटते ती ईदग्या बसते ती, उठते ती सुटते ती. एखादा पत्रकार जर ईदग्याला नेते ती कशासाठी नेताय तुम्ही?
हं.
पाच टाईम नमाज जी पडते ती का नाही, ती माणसं कधी ईदग्याचं नाव काढत नाही, ती ती कधी मशिदीचं नाव काढत नाही ती, व ती कधी म्हणत नाही ती की ह्या ह्या धर्मात ही चालले त्या धर्मात ती चालले.
हं. हं. हं.
पाच टाईम नमाज पडणारी माणसं कधीसुद्धा ईदगाह, मस्जिद, देवळ ही कधीसुद्धा नाव काढत नाही ती.
हं.
फक्त नाव कोण काढते? ज्यांना काय कामच नाही, जी उपटसूट टाळकी आहे ती नुसती आपली उठते ती सुटते ती.
हं.
आणि शहाजीबापूच्या मागं मुस्लिम समाज, ह्याच्या मागं मुस्लिम समाज, आणि तुमच्या मागं तुमचा भाऊ नाही, आणि उगं उठते ती सुटते ती ना आपलं ईदग्याचा तुम्हाला माहीत आहे का म्हणावं, ईदग्याची सगळ्यात आधी मंजुरी कधी झालती, काय झालती हे ह्यांना माहीत नाही.
हं. बर.
बांधकाम केले म्हणून उठते ती आणि ईदग्यावर जाते ती, आणि शहाजी बापून केले आणि शहाजी बापून केले.
मग तुम्ही जे तुम्ही जे बोलताय का नाही त्याच्यावरून मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब जे देशमुख जे आहेत, आमदार आहेत, त्यांनी जे भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आहे हा तुमच्या दृष्टीने योग्य आहे का अयोग्य आहे?
हां, हो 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 घेतला, योग्य आहे, अगदी योग्य आहे आणि शंभर टक्के योग्य आहे.
हां, बर बर. काय नाव म्हणायचं आपलं?
शहाजी सुखदेव केदार.
बर. केदार काका, तुम्ही राहायला कुठं आहे?
हा, इथं सांगोलाच आहे.
सांगोल्यात. मतदान इथं आहे का?
आहे.
नगर परिषदची निवडणूक आहे, कसं बघताय हे निवडणुकीकडं, काय होईल वाटतंय?
हां. नगरपालिकेला आम्ही आमच्या बाळासाहेब केदार सावंत, चेतन शेठ त्यांच्या बाजूने जाऊ.
हां, बर. भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत ते. अहो पण त्यांनी तर डॉक्टर बाबासाहेब विरोधातल्या माणसाला संघ घेतलंय, दीपक आबाला संघ घेतलंय.
भाजपचे, हा. नाही, एकमेकाची युती होतीच की, युतीशिवाय चालतच नाही.
हां, मग शहाजी बापू म्हणताय की ही युती करते ती विरोधातली माणसं एकत्र आली ती, मग
विरोध आले तर प्रत्येकात त्यांचं तर काय वर नाही बे, सगळ्याची युतीच असते, युतीशिवाय चालतच नाही कुठले काम.
हां हां, बर. मग ही तुमच्या केदारनं केलेली योग्य आहे का?
अयोग्य की
मग आता बाबासाहेबांचा उमेदवार आहे भाजपाच्या नगराध्यक्षपदाला, हां, भाजपलाच आलाय.
नाही, ते भाजपला झालं आहे ना. हां हां.
काय होईल वाटतं मग, कोणाला पारडं जड आहे?
आ आबा येते, आबा येतील निवडून मारत्या.
आबा? कोणते आबा? ओके. एकंदरीत सांगोल्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि इथली जी बाजारपेठ आहे या ठिकाणी आपण लोकांची मतं जाणून घेत होतो आणि येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रत्येकानं आपापले जे काही मत आहे ते आपल्यासमोर व्यक्त केलेलं आहे. या निवडणुकीचा निकाल काय असेल हे तर येणाऱ्या तीन तारखेला आपल्याला समजणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.